तुमच्या घरात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर मिळणाऱ्या महिला आहेत का आणि त्यांचे मागील काही महिन्याचे देयके अजूनही प्रलंबित आहेत? मग हे नक्की आहे का? सरकारने आता या सगळ्या प्रलंबित देयकासाठी मोठा जी आर जारी केला आहे. शासनाने सन दोन हजार पंचवीस मध्ये या योजनेच्या प्रलंबित बिलासाठी तब्बल तीस कोटी रुपयांचा निधी तातडीने मंजूर केला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा निधी थेट एस सी अनुसूचित जाती घटकासाठी राखीव तरतुदीतून वितरित केला जाणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहतात Aapali C S C YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेला अत्यंत महत्त्वाचा जी आर, ज्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत एस सी घटकातील महिलांच्या प्रलंबित देयकासाठी शासनाने कसा निधी मंजूर केला आहे, तो निधी किती आहे, कोणत्या लेखा शीर्षकाखाली आला आहे, कोणत्या विभागाला खर्चाची जबाबदारी दिली आहे आणि पुढील प्रक्रिया कशी राहणार आहे याची संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत प्रलंबित देयकाच्या अदायगीसाठी सन दोन हजार पंचवीस मध्ये निधी वितरणास मान्यता देण्याबाबतचा दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी अनुसूचित जाती घटकांतर्गत दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षात सरकारने या योजनेसाठी एकूण पन्नास कोटी रुपयांची मूळ तरतूद ठेवली आहे. याच निधीतून या योजनेचा खर्च आणि लाभार्थ्यांना देण्यात येणारे पैसे दिले जाणार आहेत. वित्त विभागाने दिलेल्या निर्देशानुसार दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षात निधी वितरित करण्याचे नियम बदललेले आहेत. या बदलानुसार अनुसूचित जाती घटकातील महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानासाठी तेल कंपन्यांनी पाठवलेली थकीत बिले भरून देण्यासाठी सरकारने निर्णय घेतला आहे. यासाठी या वर्षाच्या उपलब्ध तरतुदीतून एकूण तीस कोटी रुपयांचा निधी देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. हा निधी अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना वितरित करण्याची परवानगी सरकारने दिली आहे. हा निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे विभागांना देण्यात आला आहे. हा निधी खर्च करताना संबंधित अधिकाऱ्यांनी याची काळजी घ्यायची आहे की निधी ज्या उद्देशासाठी मंजूर केला आहे त्याच उद्देशासाठी तो खर्च होईल. तसेच खर्च करताना सर्व शासकीय नियम, आर्थिक प्रक्रिया आणि काटकसरीचे उपाय यांचे पालन करणे बंधनकारक आहे. मंजूर आराखड्यानुसार आणि शासन धोरणाच्या अनुरूपच या निधीचा वापर करावा. त्यानंतर या निधीतून केलेल्या खर्चाचा अहवाल, कोणत्या लेखा शीर्षकाखाली उपलेखाखाली खर्च झाला, किती भौतिक उद्दिष्ट पूर्ण झाली, तसेच निधी वापर प्रमाणपत्र हे सर्व संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी समाज कल्याण आयुक्त, प्रादेशिक उपायुक्त आणि उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाला प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपूर्वी पाठवायचे आहे. विभाग प्रमुख किंवा संबंधित अधिकारी यांनी हे पाहायचं आहे की अनुसूचित जाती घटकासाठी ठेवलेला निधी फक्त त्या घटकावरच खर्च होईल. यामुळे सरकारला या योजनेवर होणाऱ्या खर्चाचं योग्य नियंत्रण ठेवता येतं. या जी आर मध्ये ज्या निधीचे वितरण करण्यात आले आहे तो खर्च करताना विभाग प्रमुख आणि संबंधित अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र बजेट नियम पुस्तक, वित्तीय अधिकार नियम पुस्तक आणि वित्त विभागाने सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या सुधारित निर्देशाचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. हा शासन निर्णय वित्त विभागाने सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार प्रशासकीय विभागाला दिलेल्या अधिकारावर आधारित आहे.
तसेच वित्त विभागाच्या सहमतीने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या अनौपचारिक संदर्भानुसार हा निर्णय अंतिम करण्यात आला आहे. मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांच्या थकीत पैसेबाबत सरकारने घेतलेल्या निर्णयाची संपूर्ण माहिती. या जी आरमुळे हजारो लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.